हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर हा व्लॉग आहे मागच्या संडेचा, म्हणजे ज्या दिवशी ज्येष्ठा गौरी आव्हान होतं ना त्या दिवशीचा. तर मुलांनाही सुट्टी होती, मुलं घरीच होती, त्यामुळे मग नाश्त्यामध्ये आज ना डोसे बनवले होते मी. तर आधीच डाळ तांदूळ वगैरे भिजत घालायला काही वेळ मिळाला नाही आणि लक्षातही आलं नव्हतं. तर मग वेळेवर आता काय बनवायचं म्हणून रव्याचेच मी इन्स्टंट डोसे बनवले होते आणि त्यासोबत टमाटर आणि कांद्याची चटणी केली होती मी. तर पहिल्यांदाच बनवली होती मी, तर खूप छान झाली होती चटणी ती पण. नेहमी खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची करत असते, मात्र यावेळेस थोडं वेगळं काहीतरी ट्राय केलं. तर चटणी ना चवीला खरंच खूप छान झाली होती, एकदम मस्त. तर याची रेसिपी शॉर्ट्समध्ये मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे डिटेलमध्ये, जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही तिथनं चेक करू शकता. त्यानंतर मग मुलांना वगैरे नाश्ता बनवून दिला मी आणि छान झाले होते, अगदी क्रिस्पी झाले होते, मस्त छान जाळीदार. वेळेवर बनवले तरीसुद्धा खूप छान झाले होते डोसे. त्यानंतर मग मी मुलांना नाश्ता वगैरे देऊन खाली आली होती, Aarti वगैरे करायची होती, तर तेच पूजा वगैरे सगळं थोडं करून घेत होती मी. आणि मुलंही मग आंघोळ वगैरे करून आरतीसाठी खाली आले होते.
की सवारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी. तर चला आता मी नाश्ता करून घेते. सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आणि ना काल मी तूप बनवलं होतं, तर ते कसं झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी. फ्रीजमध्ये थोडा वेळ मी सेट करायला ठेवलं होतं ते. ते बघा असं तूप झालेलं आहे. आणि हे जे आजूबाजूला दिसते ना ते थोडंसं बेरी असते ना त्याची, ती गाळणीमध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं लालसर दिसत आहे. बाकी तूप वगैरे एकदम छान झालेलं आहे. मला तूप दाखवते, छान असं तूप बनलेलं आहे.
तर आता मीही नाश्ता करून घेते, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला.
तर मीही मग Aarti वगैरे करून आली होती आणि त्यानंतर मग मी नाश्ता करायला घेतला. तर डोसे खरंच खूप छान झाले होते. म्हणजे कधी कधी असं होतं की आपल्याला आठवण नाही राहत डाळ तांदूळ वगैरे भिजत घालण्याची, तर ते सगळं भिजत घाला, मग बारीक करा, फर्मेंट करायला ठेवा, त्यानंतर मग डोसे बनणार. तर त्यापेक्षा इन्स्टंट अशी ही रेसिपी आपण कधीतरी ट्राय करू शकतो. छान होतात, चवीलाही छान वाटतात आणि कमी वेळात होतात अगदी. तर त्यानंतर मग मी नाश्ता वगैरे करून घेतला आणि मग एकीकडे स्वयंपाक वगैरे ठेवला होता करायला, पोळ्या बाकी होत्या, तर मग थोडे नाश्त्याचे वगैरे भांडे निघाले होते, तर तेवढे घासून घेतले. आणि मग अचानकच पाऊस सुरू झाला होता. एवढ्यामध्ये विशेष असा काही पाऊस आला नव्हता, पण एकदम अचानक चांगला जोरातच पाऊस सुरू झालेला होता.
आणि बघा थोड्याशा पावसाने किती पाणी जमा झालेलं आहे आणि असं इथे चांगलाच पाऊस आला थोड्या वेळातच.
तर घरातली सगळी कामे वगैरे झाली होती, सगळं किचन ओटा वगैरे सगळं माझं आवरून झालं होतं.
तर चला आता सगळी कामे आवरली माझी घरातली आणि भरपूर थोडा वेळच झालेला आहे आज. आज संडे असला की वेळच होते, मुलं वगैरे घरी असतात, मग त्यांची नाश्त्याची काही थोडी वेगळी फरमाईश राहते, त्याच्यामध्ये थोडा वेळ जात असतो. आणि आपल्यालाही थोडा निवांत वेळ असतो, म्हणजे रोज धावपळच असते, मुलांचा टिफिन हे ते सगळं. आज संडे असल्यामुळे सगळ्या गोष्टी थोड्या आरामात करत असते मी पण. चला तर आता सगळं आवरून घेतलेलं आहे मी. आता पुढे अजून आता दुपारी ना म्हणजे माझ्या आतोसासूकडे जायचं आहे, त्यांच्याकडे ना भजन आहे, त्यांच्याकडेही गणपती बसतो, तर तिकडेही मला जायचं आहे आता थोड्या वेळाने. तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसेलच ते सगळं. आणि ना आज भरपूर असा पाऊस सुरू झालेला आहे चांगला, पण ना महालक्ष्मीच्या वेळेस येतच असतो पाऊस, म्हणजे बसतात त्याही दिवशी थोडा ना थोडा म्हणजे कमी येत असतो आणि जेवण करतात महालक्ष्म्या त्याही दिवशी येतच असतो थोडा पाऊस. पण ना कुठे लोकांची पण ये जा असते महालक्ष्म्यांसाठी, कुणी जातात जेवायला, कुणाकडे महालक्ष्म्या वगैरे मांडण्याकरिता वगैरे, तर खूप हे म्हणजे अशा याच्या वातावरणामध्ये ना खूप धावपळ होते कुणाची, किंवा मग थोडं त्रासदायकच असतं अशा वातावरणामध्ये. तर चला आता पुढे मग भेटते मी ब्लॉगमध्ये. चला अक्काकडे भजनला चाललेली आहे मी आणि मोठ्या ताई. आई वगैरे गेल्या समोर, गेल्यास म्हणून आई.
पाऊस आला जा.
तर माझी आतोसासू माझ्या घराच्या मागच्या रांगेमध्येच राहत असते. तर तिथेच मग मी आली होती आज, तिच्याकडे भजन होतं तर. तर हा आहे तिच्याकडला गणपती. तर बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण छान केलेलं होतं आणि असं केशरी कलरचं पितांबर, फेटा वगैरे घातलेला आहे छान. तर खूप सुंदर असा गणपती होता. तर भजन वगैरे सगळं आटपलं आणि मग मी घरी आली होती. तर घरी आल्या आल्यानं बघितलं तर साक्षीनं छान रांगोळी काढत होती. अशी गणपतीची रांगोळी काढली होती तिने. तर खूप छान काढली होती रांगोळी.
काय आहे? अच्छा, हॅपी टीचर्स डे. कोणती मॅम आहे? अनिता मॅम.
परत दाखवतो मी तुला.
<laughs> छान बनवलं. एवढं सगळं काढून ठेवलं का? अच्छा अच्छा, सगळ्या मॅडमसाठी. छान बनवलं.
तर अपेक्षाही इकडे आता टीचर्स डे येणार आहे, तर त्याकरिता काही ग्रीटिंग वगैरे बनवत होती तिच्या टीचर्ससाठी. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.